Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि इथं हात जोडूनच उभी राहिली लोकं. देवनगरमध्ये झाला वेताळगुरूंचा अजब चमत्कार. खानापूर तालुक्यातील देवनगर येथे श्री वेताळगुरु देवाचा अजब महिमाच पाहायला मिळाला. निमित्त होते मंदिराच्या जीर्णोद्धार व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचे. देवनगर येथील ग्रामस्थांच्या वतीने याचे काम हाती घेण्यात आले होते. दिनांक दहा फेब्रुवारी व अकरा फेब्रुवारी अशा भरगच्च धार्मिक कार्यक्रमाने परिसर गजबजून गेला. येथील शेंडे परिवाराच्या वतीनेही याचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले. सुरेशभाऊ शेंडे यांच्या हस्ते यावेळी धार्मिक कार्यक्रम पार पडला. यावेळी परिसरातून अनेक महिला, पुरुष, अबाल वृद्ध यांची उपस्थिती होती. श्री वेताळगुरु देवाचा अगाध महिमा यावेळी पाहावयास मिळाला.
दोन दिवस होमयज्ञाचा कार्यक्रम झाला. परिसरातील लोक खूप प्रमाणात जमा झाले होते. देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. कमीत कमी दोनशे अडीच वर्षाची इथं देवस्थानाची आपली परंपरा आहे. पूर्वीपारपासून ही चालत आलेली आहे. तरी आता हा आपण वजलेपचा कार्यक्रम करून पुन्हा हा, हे काम आपलं प्रतिकृतीचं वज्रलेपचं काम सचिन बोशे फलटणकर यांनी उत्तम असं छान काम केलेलं आहे.
श्री वेताळगुरु देवस्थान हे देवस्थान तीनशे वर्षापूर्वीचं जुनं देवस्थान आहे आणि गजाबाई इंगळे ही भक्त रेव रे रेवणगाव या ठिकाणी जे वेताळबाचं स्थान आहे त्या ठिकाणी वारी करायला जा जात होत्या आणि त्यांच्या भक्तीनं हा देव या ठिकाणी तर अंतर्धान पावलेला आहे. आणि हे जे काय ते क्षेत्र आहे ती जवळजवळ तीनशे वर्षापूर्वीचे क्षेत्र आहे आणि ज्यावेळी त्यांचं वयोवृद्ध त्या झाल्या त्यामुळे त्यांना त्या वारी करताना जुळलं त्या तिकडे जायला, त्यामुळं त्यांच्या भक्तीच्या प है ना देव या ठिकाणी येऊन अंतर्धान पावला आणि हे स्थान या ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून उदयास आलं. आणि ह्या देवाचं प्राण प्रतिष्ठापना झालेलं आहे. महिन्या पाठीमागं वज्रलेपाचा कार्यक्रम झाला होता आणि त्याचं कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापना तसेच गजाबाई यांच्या समाधीचं कलशारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जवळजवळ पंचक्रोशीतील लोक मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी आले आणि तसेच तहसीलदार साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित त्यांनी दर्शवली आणि मोठ्या भक्तिभावाने उत्साहात हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला.
एक म्हातारे वर तरुण वयापासून इथनं जाऊन भक्ती केली आणि ती भक्ती केल्यावर पुन्हा ती वर्ध झाल्या गेल्या तर तिथं त्यासनी देव भेटला. असा भेटला की आता तू काय माई येऊ नको आणि तू चल पुढं, मी तुझ्या मागं आलो. फक्त जिथं माघारी बघशील तिथं थांब. मग तिथपर्यंत ती आले आणि तिथं थांबलं गेलं म्हणून आज स्थान उभं राहिले.
ते तीनशे साडेतीनशे वर्षाची परंपरा या ठिकाणी चालू आहे. तर जे आम्ही पूर्वीच्या लोकांपासून ज्या पद्धतीने चाललेलं आहे तशीच मोहरं ठामपणे चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी अं, गजामाता इंगळे यांनी देवस्थान या ठिकाणी घेऊन आले आणि ही अशीच परंपरा चालू आहे. तर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना बी अं, ते सुंदर प्रमाणात चांगल्या पद्धतीने परमेश्वर या तळाकडून पावतो. तिथं काही लागत नाही, फक्त तिथं प्रेमाची आणि भक्तीची भूक लागते. तशी काय ह्याच्या समोर येऊन कधी त्या भागातल्या ब- सर्वांना माहित आहे की किती जागृत देवस्थान आहे आणि त्याची सेवा करायला आम्हाला देवनगरकरांना व आमच्या संघ असणारे इतर गावातले आजूबाजूचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी भक्तप्रेमी असणारे आमच्या संघटनेत आहेत आणि आम्ही अशीच परंपरा समोर नेणार आहे एवढंच.
दोन दिवस तुम्ही या ठिकाणी भक्तिभावाने कार्यक्रम राबवला, परिसरात लोक इथं आली, काय नेमकं?
का म्हणजे धर्मासाठी किंवा देवासाठी कोणी आमच्यासाठी या ठिकाणी आलेलं नाही आहे.
धार्मिक कार्यक्रम.
फक्त देवाच्या भक्तीसाठी आणि आमच्या अगोदरच देव या भागात किंवा लांब लांब परिसरात पोचलेला आहे. त्यामुळे देवाचे या ठिकाणी वजरलेप झाला असं कळाल्यानंतर भाविक ऑटोमॅटिक येण्याचे या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले, उपस्थित राहिलेले.
म्हसवड सिद्धनाथाचं यांनी जे काम पाहिलं आमचं, मग तिथनं नंतर ह्यांचे सगळ्यांचे बोलणं झालं. बोलणं झाल्यानंतर मग त्यांनी जो काय ठराव केला, त्या ठरावानुसार मग त्यांनी मला फोन केला. फोन केल्यानंतर मग मी इथे येऊन काम ते पाहिलं आणि त्यांचं म्हणणं होतं की मूर्ती जशी आहे त्या स्वरूपातच आपल्याला ती करून घ्यायची. मग ती त्या स्वरूपातच त्यांना त्या पद्धतीचं त्याचं वजरलेपण करून दिलं.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.